शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून व प्रमुख मार्गदर्शनाखाली होऊ द्या चर्चा हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्र राज्यात व्यापक स्वरूपात राबविण्यात येत असून कुर्ला विभाग क्रमांक सहा शिवसेना उद्धव बाळासाहेब यांच्या संकल्पनेत विभाग प्रमुख महेश पेडणेकर व महिला विभाग संघटक सौ संजना मुंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा क्रमांक एकशे एकाहत्तर च्या वतीने होऊ द्या चर्चा या कार्यक्रम आयोजित करण्यात आले. रिपोर्ट आसिफ मुजावर.
मी पौर्णिमा पुजारी, मी एक सामान्य नागरिक आहे. आता तर सध्या रोजगारच्या बाबतीतच मला बोलूसं वाटतंय, कारण आताची सध्या नवीन पिढी आहे नवीन पिढी आहे ती सर्व कसे मराठी मराठी आरक्षणमध्ये झोकलेली आहे, मोर्चा वगैरे चालू आहे, पण त्याबद्दल शासनाने अजूनपर्यंत प्रतिक्रिया काहीच दिलेली नाही. त्या बाबतीत मराठी जे आहेत आपले बांध बंधू भगिनी, त्यांना जास्त पर्सेंटेज असून सुद्धा त्यांना चांगल्या ठिकाणी सरकारी नोकऱ्या वगैरे अवेलेबल मिळत नाही आहेत. त्यांना प्रायव्हेट खाजगी जॉब करावे लागत आहेत आणि जे इतर कास्टमधले आहेत त्यांना त्या त्यांना जा कमी पर्सेंटेज असून चांगल्या प्रतीची नोकरी मिळते. तर त्याच्यावरती सरकारने निश्चितच लवकर.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून खरोखर अक्षरशः सामान्य नागरिकांचं कंबरडं मोडलेलं आहे. आणि म्हणे अच्छे दिन. मला काल परवा कसं बसता बसता मी विचार करत होते की एक पिक्चर आला होता करण अर्जुन. तर करण अर्जुन मध्ये ती राखी सारखी सांगत असते की मेरे करण अर्जुन आएंगे. दोन ते तीन तासाच्या पिक्चर मध्ये एवढ्या वर्षाचा कालावधी लोटतो आणि त्याच्यामध्ये ते करण अर्जुन येतात पुनर्जन्म घेऊन. परंतु आज नऊ वर्ष झाली तरी अच्छे दिन यायला काही तयार नाहीयेत. खरोखर लाज वाटते या सरकारची. हा, पण एक आहे, अच्छे दिन आले, पण कोणाचे आले? अच्छे दिन आले ते मोदीजींच्या मित्रांचे आले. आणि हे मोदीजींचे मित्र कोण आहेत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. मी दोन ते तीन मुद्द्यांवरच बोलणार आहे, कारण अनेक वक्ते या ठिकाणी बोलायचे आहेत. दुसरा एक अभियान दोन हजार पंधरा साली नरेंद्र मोदीजींनी काढलं होतं, ते म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ. काय अवस्था या
दिली का आपल्याला त्यांनी आपल्या म्हणजे असं त्यांनी म्हणाले होते की सबका साथ सबका विकास, सबका साथ मिळाला पण विकास मात्र यांच्या पार्टीचाच झाला. या जाणून बुजून हे सांगावंसं वाटतं या ठिकाणी की किती खोटं बोलायचं सरकारने आणि किती थापा मारायच्या जनतेसमोर. आज देशामध्ये स्त्रियांवरती अत्याचार, महाराष्ट्रात सुद्धा स्त्रियांवरती अत्याचार चाललेत, कोण लक्ष देते तिकडे? यांचं काल काल परवाची बातमी, नांदेडमध्ये एकावन्न रुग्णांचे बळी गेले, जवळजवळ एकावन्न, हो त्याच्यामध्ये सतरा की अठरा, जवळजवळ वीस मुलं लहान बालकं आहेत आणि मोठी माणसं. काय त्यांचा दोष होता? तुम्ही सांगता यांचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत त्यांची मुलाखत पाहिली मी टीव्हीवरती. त्या म्हणाले हॉस्पिटलकडे तर औषध साठा भरपूर आहे. मग एका बाजूला तानाजी सावंतची मुलाखत दाखवत होते आणि दुसऱ्या बाजूला अँब्युलन्स मधून औषधाचा साठा आणत होते. म्हणजे किती खोटेपणा चाललाय सरकारचा तो बघा. त्याच हॉस्पिटलला शंकरराव चव्हाण नांदेड जे हॉस्पिटल आहे जिथे हा नरसंहार घडला.